मारकडवाडी येथे जो प्रयोग होणार होता तो या सरकारनी जबरदस्तीने थांबवला लोकांचा आंदोलनाचा अधिकार आहे तो अधिकार हिरावून घेतला आणि त्याचबरोबर मार्कटवाडीमध्ये अटक सत्र सुरू केलं लोकशाही पद्धतीने अहिंसक पद्धतीने गांधी गांधीजी गांधीबाबाच्या मागे जाऊन त्याच्या विचारांना पुढे घेऊन त्यांच्या आंदोलनाच्या स्वरूपाला पुढे घेऊन जाणारे मार्केटवाडीचे नागरिक यांचा गुन्हा काय त्यांना अटक कशाला केली एक तर तुम्ही घाबरलात की मार्कडवाडीचं लोण हे पूर्ण महाराष्ट्रात पसरत आणि आता अटक करून तुम्ही त्याला अजून फुंकर मारलीत माझ्या आध्याने जसं भारतीय स्वातंत्र्य लढ्यात दांडी मार्च ची यात्रा ही स्वातंत्र्याला नवीन चाल देणारी थरली तसंच इथे जो वाढणारा एक अधिकारशाही आहे फॅसिझम आहे त्याला रोखण्यासाठी मार्करवाडीचा प्रयोग हा आधुनिक भारताचा दांडी मार्च असेल चांगलंय चांगलंय वाईट काय शपथी अजित पवार पण चर्चा। चर्चा जवळपास हजार कोटींची मालमत्ता दिल्लीच्या ट्रिब्युनल कोर्टाने ती रिलीज केलेली आहे त्याच्यावरून अनेक जे समाजसेवक आहेत समाजासाठी काम करणारी लोक का आहेत अंजली दमानी यांसारख्या ज्या समाजसेवक आहेत त्या सगळ्या प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की भाजपसोबत जा आणि हजार कोटी माफ करा मला वाटतं आता ज्या पद्धतीचं पाशवी बहुमत त्यांना मिळालेलं आहे ते कसं मिळालं ती गोष्ट वेगळी त्या पद्धतीने ह्या बोलण्याला आता काही अर्थच राहिलेला नाही हजार कोटी दोन हजार कोटी केसेस मागे घेणं केसेस बंद करून टाकणं आता काही या, या सरकारला नवीन आणि तुम्हाला आणि मला पण नवीन राहिलेलं नाही हे येत निघून जातं उद्या कोण अजित पवारांविषयी चर्चाही करणार नाही महाराष्ट्राची जनता चांगल्या मनाची विसरबोळी झाली म्हणून तर मी म्हटलं की उद्या उद्या तिथे शरद पवार साहेब पण जाणार आहेत जसं दांडी मार्चला विरोध झाला पोलिसांकडनं ब्रिटिश पोलिसांकडनं आणि एवढूस चिंतीभर मीठ उचललं महात्मा गांधींनी आणि तिथनं आग लागली भारताला ती स्वातंत्र्य देऊनच गेली त्यामुळे मार्कडवाडी हा आधुनिक भारताच्या इतिहासात नवीन दांडी मार्च सारखा ओळखला जात विधानसभा निवडणुकी दोनशे अडतीस जे आहेत ते उमेदवार